नमस्कार मित्रांनो, बिद्री कारखान्यापाठोपाठ आता कोल्हापूर जिल्ह्यातील भोगावती सहकारी साखर कारखान्याने चालू गळीत हंगामासाठी येणाऱ्या ऊसाला सर्वाधिक दर जाहीर केला आहे. भोगावती कारखान्याने प्रतिटन 3653 रुपये दर देण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारखाने FRP पेक्षा कमी दर जाहीर करत असल्याच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून कोल्हापूर जिल्ह्यात आंदोलने सुरू आहेत. या आंदोलनाची दखल घेत आता कारखाने FRP एवढा दर जाहीर करत आहेत. याआधी बिद्री येथे श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याकडून प्रतिटन एकरकमी 3614 रुपये ऊस दर जाहीर करण्यात आला होता. आता भोगावती कारखान्याने याहून अधिक म्हणजे प्रतिटन 3653 रुपये दर जाहीर केला आहे. यंदाच्या हंगामात जाहीर झालेल्या दरामध्ये सहकारी साखर कारखान्यातील ही सर्वाधिक उचल आहे. न्यायालयीन आदेशाप्रमाणे दर देण्यास आम्ही बांधील असल्याचे कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी 6 तारखेला पत्रकार परिषदेत सांगितले. हा दर म्हणजे सर्वात जास्त असल्याचे सांगण्यात येत आहे. चालू हंगामातील ऊस दराची कोंडी फुटल्याशिवाय ऊसाला कोयता लावू देणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दिला आहे. यासाठी ठिकठिकाणी ऊस वाहतूक रोखली जात आहे. या पार्श्वभूमीवर आता भोगावती साखर कारखान्याने दराची कोंडी फोडली आहे. भोगावती कारखान्याला हा पश्चिम महाराष्ट्रातील नव्हे तर राज्यातील सर्वाधिक ऊस दर असल्याचे कारखान्याकडून सांगण्यात आले आहे. तोडणी वाहतूक वगळता 3653 रुपये एवढा दर देण्याचा निर्णय घेतला आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे कामगारांनाही 10% अधिक वेतन वाढ देण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात ऊस दराचे आंदोलन दिवसेंदिवस आक्रमक होत चालले आहे. बुधवारी मुख्यमंत्री कोल्हापुरातील कार्यक्रम करून विमानतळाकडे जाताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ताफा अडवण्याचा आणि ऊसाच्या कांड्या फेकण्याचा प्रयत्न केला होता. अचानक झालेल्या घटनेने पोलिसांची तारांबळ उडाली होती. धन्यवाद.